Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पत्रकारिता एक वसा, चळवळ, ध्यास समजून समाजातील वंचित घटकांसाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून खरीखुरी पत्रकारिता जपत आपले सामाजिक दायित्व निभावणाऱ्या सोलापूर शहर जिल्ह्यात अनेक पत्रकारांना राहण्यासाठी स्वतःची पक्की घरे नाहीत. सोलापूर शहर जिल्ह्यातील बहुसंख्य पत्रकार आज देखील भाड्याच्या घरात राहत असून अल्प मानधन आणि तुटपुंजा मिळणाऱ्या जाहिरातींमुळे त्यांना स्वतःची मालकी हक्काची घरे आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने घेता आली नाहीत. कोरोनासारख्या जीवघेण्या काळात पत्रकारांनी आपले कुटुंब बाजूला सारून जीव धोक्यात घालून केवळ राष्ट्रीय कर्तव्य म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकारचे कोरोना संदर्भात असलेले आदेश, निर्देश बातम्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली आहे. स्वतःची पक्की घरे नसलेल्या पत्रकारांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊन मागणी लावून धरली होती. पत्रकारांच्या घरकुल योजनेसंदर्भात पत्रकार सुरक्षा समितीचे निवेदन राज्य सरकारकडे पाठवून पत्रकारांच्या भावना राज्य सरकारला कळवणार असल्याचे ठोस आश्वासन उपजिल्हाधिकाऱ्यांनी सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाला दिले होते. सोलापूर शहर जिल्ह्यातील स्वतःच्या मालकीची घरे नसणाऱ्या पत्रकारांच्या घरकुलासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पालकमंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे पत्रव्यवहार करून पाठपुरावा करणार. सोलापूर शहर जिल्ह्यातील स्वतःची मालकी हक्काची घरे नसणाऱ्या पत्रकारांना घरकुल लो- योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी पत्रकारांना दिली. यावेळी पत्रकार सुरक्षा समिती कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे, मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, सोलापूर जिल्हा संघटक सादिक शेख, जिल्हा सचिव अंबादास गज्जम, जिल्हा उपाध्यक्ष कलीम शेख, सोलापूर शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी, शहराध्यक्ष रक्षंदा स्वामी, शहर सचिव अरुण सिदगिद्दी, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, योगेश स्वामी, सतीश गडकरी, इम्रान अत्तार, लक्ष्मीनारायण भंडारी, प्रभाकर सग्गम आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.